एसटी कर्मचारी संघटनेचं बेमुदत आंदोलन. यवतमाळ येथील विभागीय कार्यालयासमोर कर्मचारी एकटवले. एसटी कामगार संघटनेने आपल्या आर्थिक मागण्या शासन व प्रशासनाने सोडवाव्यात या मागणीसाठी यवतमाळच्या विभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग, अरियर्स, वेतनात तफावत अशा प्रकारच्या आर्थिक व प्रशासकीय मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. आझाद मैदानात कर्मचाऱ्यांनी उपोषण केलंय. त्यावेळी संघटनेसोबत बैठक घेऊन मागण्या निकाली काढण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, परंतु त्यानंतर काही झालं नाही. परिणामी एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं. याची दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
2018पासूनच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व आर्थिक मागण्या प्रलंबित, आर्थिक सोबतच दैनंदिन प्रश्न आहे. आर्थिक मागण्यापैकी महत्त्वाची मागणी म्हणजे आमचा 2018पासूनचा जो काही महागाई भत्ता आहे त्या महागाई भत्त्याची 4 वर्षाची थकबाकी अजून मिळाली नाही, ती देण्यात यावी. नवीन जो महागाई भत्ता वाढ झाली 42 ते 46% तो सुद्धा आम्हाला मागे फरकाचा देण्यात यावं. मागच्या वेतन देताना 5,000, 4,000, 2,500 एक प्रकारच्या मूळ वेतनात वाढ दिली होती संप काळामध्ये, त्यामुळे लोकांच्या पगारामध्ये अनामली झाली. नवीन कर्मचारी जुन्या कर्मचाऱ्यापेक्षा वरती गेल्यामुळे ते सरसकट सर्वांना 5,000 वाढ द्यावी अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आहे. मागच्या 2016 ते 2020च्या करारामध्ये एकतर्फी वेतनवाढ जाहीर करून त्यामध्ये 7,000 4,889 कोटीचं पॅकेज जाहीर केलं होतं. त्याचा आम्ही कॅल्क्युलेट केलं असता प्रत्यक्षात मात्र त्यामध्ये अजूनही 3,000 कोटी रुपये शिल्लक राहते. मग ते उर्वरित रक्कम ही का वेतना त्या मान्य केल्याप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ द्यावी. अपार प्रमाण बदल्याच्या काही लोकांच्या काही केसेस झाल्यामुळे त्याच्या डेपोला बदल्या केल्या जाते, ते बदल्या बंद झाल्या पाहिजेत. 1/4/16पासून इन्क्रीमेंटचा रेट आमचा कमी केला होता 2-3% 2 टक्क्याला. घरभाडे भत्ता 7/14/21चा 8/16/24चा 4% केला. ती तफावत त्यांनी त्याची फरकाय चालू 21पासून चालू केले, पण 2016 ते 21 पर्यंत जे काही तफावत आहे 1% वार्षिक वेतनवाढ आणि घरभाडे भत्ते थकबाकी ती मिळाली पाहिजे. अजून इतर दैनंदिन प्रश्न ज्या आमच्या मागण्या गेल्या त्या सुटल्या पाहिजे, यासाठी आंदोलन आहे.
काय नाव आपलं?
सदाशिव शिवणकर.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.